Lokshahi the great news चॅनलचं मध्ये आपलं स्वागत आहे. आपण बीड नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी उभा आहात. प्रचार चांगल्या पद्धतीने चालू आहे, सपोर्ट तुम्हाला चांगल्या पद्धतीने मिळतोय. कालच्याच विरोधकाची जर सभा आपण पाहिली तर खुर्च्या रिकाम्या होत्या, परंतु तुमच्यासोबत बीड शहरातली चांगली जनता सोबत आहे. तर कसं वाटतं तुम्हाला आता प्रचार करताना लोकांचा प्रतिसाद पाहता?
लोकांचा प्रतिसाद खूप चांगला आहे आम्हाला, कारण प्रत्येक वार्डमध्ये जाते ना मी, तर प्रत्येक वार्डमध्ये म्हणते, ताई तुम्ही इतके बीड शहर कसं कव्हर करणार आहे, तुम्ही न आलेलं बरं म्हणतात. आम्ही इकडचं कव्हर करू, त्यात मला खूप आनंद वाटतो.
आता तुम्ही नगराध्यक्ष निवडून येणारच आहेत असं दिसतंय, तर पुढे भविष्यामध्ये तुमचं काय नियोजन असणार आहे विकासात्मक दृष्टीने आपण?
मला घंटागाडी, महिलांसाठी शौचालय, पुन्हा आपल्या पूर्ण बीड शहरात कचरा हे असतो ना, तो कचरा एक मला साफ करायचा आणि जे घंटागाडी प्रत्येक वार्डमध्ये जात नाही ती एक नियमित करायची. आणि महिलांसाठी जे बचत गट आहेत किंवा आपले जे मुलं आहेत ते बेरोजगार आहेत, ते काय करते पुण्यासारख्या ठिकाणी, मुंबईसारख्या ठिकाणी जाते, मग त्यासाठी एक मी काम करणार आहे.
हा, जे बेरोजगार युवक आहेत, नगरपालिकेच्या विविध योजनेच्या माध्यमातून आपण त्यांना रोजगार उपलब्ध करून देणार आहे. त्या पद्धतीनं महिला बचत गट जे आहेत त्या महिला बचत गटांना पण तुम्ही रोजगार देणार आहात. याचबरोबर अजून जे सध्या काही ठिकाणी रोडला खड्डे पडलेले आहेत, तर या संदर्भात कसं पुढचं नियोजन आहे रोडच्या संदर्भात असेल?
बीड शहराला खड्डे खूप पडले आहेत, त्याच्यामुळे मला बीड शहराचा विकास पण करायचा आहे. आणि जे भाजी मंडीत हे असते ना, म्हणजे महिला वस्त्यात ना, त्यांच्यासाठी सुद्धा मला काम करायचं आहे.
अच्छा. आता तुम्ही गेल्या काही दिवसापासून आपण प्रचार करत आहात, तर प्रतिसाद कसा आहे तुम्हाला मिळतो?
खूप छान आहे मला प्रतिसाद, कारण आम्ही 30 वर्षापासून आम्ही कामं केलेले आहेत ना, त्यामुळे लोकांनी आम्हाला निवडलेलं आहे. त्याच्यामुळे आणि वार्डमधले कामाची मला जाण आहे, त्यामुळे मी बीड शहराचा विकास नक्कीच करणार आहे.
अनेक वर्षापासून आपण नगरसेवक आपण आहात, त्याचाही चांगला अनुभव तुम्हाला आहे. तर एक समस्या काय असतात या बीड शहरातील नागरिकांच्या सर्वसामान्य?
लोकांच्या समस्या एवढ्याच असतात की बाबा आमच्याकडे वेळेवर पाणी येत नाही, घंटागाडी येत नाही, आमच्या दारात कचऱ्याचं ढीग साचलेलं आहे आणि काय स्वच्छता असेल ती आम्ही करणार आहे.
हा, कचऱ्याच्या संदर्भात बोलायचं झालं तर आपण पाहतो रोडला अनेक ठिकाणी कचरा पडलेला असतो आणि दुर्गंधी सुटलेली असते, परंतु याच्यामध्ये काही प्रोजेक्ट राबवता येतात, जसं की टाकाऊ वस्तू पासून टिकाऊ वस्तू, बरोबर की नाही? असं काही नियोजन पुढे भविष्यात आपण करण्याचं?
हो, करणार आहे, कारण ओला कचरा आणि सुका कचरा आम्ही वेगळा करण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण बीड शहरात काय करतात लोक, पूर्ण कचरा एकाच घंटा गाडीत टाकतात, त्याचा एक बंदोबस्त मी करणार आहे, ओला कचरा आणि सुकलेला कचरा.
धन्यवाद. आपण एक <clears throat> विकासात्मक दृष्टीनं जे काही पाऊल उचललेलं आहे, लोकांच्या समस्या जाणून घेऊन त्याच्यावर उपाययोजना करणार आहात आणि चांगल्या पद्धतीने बीड शहराचा विकास कसा होईल यासाठी आपण प्रयत्न करतात. धन्यवाद. यासोबत अजून कोण येते उमेदवार? आपण आपला परिचय आणि कोणत्या वार्डातून उभा राहिला, पुढे भविष्यात तुम्ही काय करणार आहेत ते थोडक्यात सांगा.
मी स्वाती सचिन दुधाळ, मी प्रभाग क्रमांक 2 अ 2 मध्ये उभी आहे आणि मी पुढं स्वच्छता ते राहील याच्यासाठी मी काळजी घेईन, घंटागाडी ते वेळच्या वेळेला येईल याच्यासाठी मी जबाबदारी मी घेईन.
याची जबाबदारी.
आज आपल्या बीड शहराच्या बाजूला 2-3 धरणं आहेत. माजलगावचं बॅकवॉटर पाणी सुद्धा आपल्या बीड शहराला मिळतंय, तरी सुद्धा 15 दिवसाला पाणी बीड शहराला मिळतंय. रोज पाणी मिळालं पाहिजे 24 तास, यासाठी काही तुम्हाला वाटतंय?
याच्यासाठी माझ्याच्याने झाले तर मी नक्कीच प्रयत्न करीन, सांगेल मी.
संदीप भैया, आमदार संदीप भैया क्षीरसागर यांच्या माध्यमातून नगरपालिकेत जो विजेची थकबाकी राहिलेली आहे, त्याच्यामुळे आपल्याला बीड शहराला तलावामध्ये भरपूर पाण्याचा साठा उपलब्ध असताना सुद्धा बीड शहराला पाणी मिळत नाही. तर आमदार संदीप भैया क्षीरसागर यांना जर आपल्याला बीड शहराला पाणी मिळेल यासाठी नगरपालिका ही एक हाती सत्ता आमदार संदीप भैया क्षीरसागर यांच्या ताब्यात देणं गरजेचं आहे असं मला वाटतं. ज्या पद्धतीने आपण जिथं उभा आहात हे पूर्ण प्रभागातील रस्ते हे आमदार संदीप भैया क्षीरसागर यांच्या माध्यमातून मी नगरसेवक नसताना सुद्धा भैयांनी माझ्यावर विश्वास टाकून या रोडची पूर्ण कामे संदीप भैयाच्या माध्यमातून आम्ही केलेली आहे आणि उर्वरित जी कामे आहेत प्रभागातील ती सुद्धा आम्ही यापुढे प्रत्येक गल्लीतला वार्डातला रस्ता हा कुठेही राहणार नाही याची दक्षता घेऊ.
अजून कोणी उमेदवार इथे?
नाही, एवढीच दोन.
सनी, तू बोलतो का सनी?